Audio Jungle.
Ahilyanagar शहरातील माळीवाडा बस स्थानकाच्या मागील बाजूला हॉटेल फेम समोर असलेला रिक्षा स्टँडवर दोन रिक्षा चालकांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या झटापटीत एम एस सोळा बी सी तेहतीस तेरा या रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोमवारी सतरा फेब्रुवारीला दुपारच्या दरम्यान हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार रिक्षाचालक मुदस्सर शेख आणि वसंत मोकाटे यांच्यामध्ये वाद वाढला. मात्र या वादाचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालंय. पोलिसांनी घटनास्थळी दगडांचा साठा आणि काचेचे तुकडे आढळून आले असून यामुळे या वादात नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या पोलीस या वादामागील कारण शोधण्याचा प्रयत्न करीत असून अधिक तपास सुरू आहे.
Audio Jungle.